नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं स्वागत करतो. काही वर्षापूर्वी मूळचे करमाळा तालुक्यातील राहणारे नागराज मंजुळे यांनी सैराट ह्या चित्रपटाची निर्मिती केली होती. या चित्रपटात आर्ची आणि परशा यांचं प्रेम कहाणी दाखवली होती आणि या चित्रपटाच्या शेवटाला परशाची निर्घृणपणे आर्चीचं कुटुंब त्याची हत्या करते असं या चित्रपटाचं एकूण कथानक होतं. आणि अगदी याच चित्रपटाच्या कथानकाशी अनुरूप असं दोन घटना मराठवाड्यातील धाराशिव जिल्ह्यातील पाथरूड नजीकच्या पांढरेवाडी आणि बीड जिल्ह्यातील आष्टी तालुक्यातील <clears throat> पिंपरी येथे घडले आहे. पाथरूड नजीकचा माऊली गिरी हा तरुण शाळेत असताना त्याचं आणि एका मुलीचं प्रेम संबंध जुळले. पुढे या मुलीचं लग्न झालं. या मुलीचं आणि माऊलीगिरीचं संभाषण अधूनमधून होत होतं. अशीच 15 दिवसापूर्वी त्या मुलीनं आणि माऊलीगिरीनं व्हॉट्सअपहून एकमेकांना मेसेज केले आणि नेमकं हे त्या मुलीच्या पतीला हे दिसले. त्यामुळं त्या मुलीच्या पतीनं म्हणजे जगतापनं फोन करून माऊलीगिरीला पांढरीवाडीत बोलवलं. पांढरेवाडीच्या त्याच्या घरात माऊलीगिरी याला कोंडून बेदम अशी मारहाण त्या मुलीचा पती जगताप, त्या पतीचे वडील आणि इतर तिघा चौघांनी बेदम मारहाण केली आणि तो मूर्छित अवस्थेत त्याचं देह त्यांनी पांढरेवाडीच्या शिवारात टाकला होता. तिथून जवळच असलेल्या केळेवाडीचे पोलीस पाटील यांना माऊलीगिरीचं अशी अवस्था त्यांनी पाहिली. त्यांनी लागलीच माऊलीगिरीच्या वडिलांना याची कल्पना दिली. माऊलीगिरीच्या वडिलांनी त्याला जामखेड येथील खाजगी रुग्णालयात दाखल केलं. मात्र त्याची प्रकृती अधिक चिंताजनक होत असल्याचं पाहून तेथील डॉक्टरांनी त्याला सोलापूरला रेफर केलं. सोलापूरच्या अश्विनी रुग्णालयात जवळपास 14 दिवस माऊलीगिरीवर उपचार सुरू होते. मात्र मृत्यूनं अखेर त्याला गाठलंच आणि माऊलीगिरीचा काल दुपारनंतर मृत्यू झाला. माऊलीगिरीच्या अश्विनी रुग्णालयात जो खर्च होता तो त्याच्या गावच्या सर्व लोकांनी वर्गणी गोळा करून भरला आहे. ही अगदी निर्दयी माणुसकीला काळीम फासणारी अशी घटना घडलेली आहे. माऊलीगिरीचा मोठ्या भावाचाही काही दिवसापूर्वी 2-3 वर्षापूर्वी अपघातात मृत्यू झाला होता. माऊलीगिरीचे कुटुंब हे अगदी कफल्लकच म्हणण्यासारखं आहे. आणि आता माऊलीगिरींच्या वडिलांना आता त्यांचे दोन्ही मुलं गमावल्यामुळं ते खिन्न अवस्थेत आहे. या प्रकरणाचा गुन्हा आंबी पोलीस स्टेशनला दाखल करण्यात आला असून त्या मुलीचे पती जगताप आणि इतर तिघांना पोलिसांनी अटक केली आहे. आंबी पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक खरड या घटनेचा पुढील तपास करत आहेत. आणि 9 डिसेंबरला ज्याप्रमाणे मस्साजोगचे सरपंच स्वर्गीय संतोष देशमुख यांना बेदम मारहाण करून निर्घृण अशी त्यांची हत्या करण्यात आली होती, तशीच घटना आष्टी तालुक्यातील पिंपरी येथे घडली आहे. पिंपरी येथील बाबासाहेब क्षीरसागर हे ट्रक मालक आहेत. त्यांच्या ट्रकवर चालक म्हणून जालना जिल्ह्यातील विकास हा कामाला होता. विकास बनसोडे तरुण आणि त्याचं आणि ट्रक मालकाच्या मुलीचंच प्रेम जुळलं असं त्या ट्रक मालकाला बाबासाहेब क्षीरसागरला शंका होती. बरेच दिवस बाबासाहेब क्षीरसागर यांच्या ट्रकवर चालक असणारा विकास बनसोडे 2 दिवसापूर्वी पिंपरीत आला होता, कारण तो तिथंच कायम येता जात असल्यामुळे त्याचा मित्रही तिथं तयार झाले होते आणि त्या मित्रांना तो भेटायला आला होता. आणि मग बाबासाहेब क्षीरसागर यांना विकास बनसोडेसमोर दिसताच त्यांचं पारा चढला. त्यांनी त्याला एका खोलीत डांबून ठेवलं आणि त्याला लोखंडी रॉड, लाकडाच्या काठ्या, लाता बुख्या यांनी असं बेदम मारहाण केली. तो बेशुद्ध पडल्यानंतर त्या बाबासाहेब क्षीरसागर यांनी त्याला कड्याच्या एका खाजगी रुग्णालयात दाखल केलं आणि विकास बनसोडेच्या कुटुंबाला <clears throat> तुमचा विकास अमुक रुग्णालयात उपचार घेत आहे, त्याला घेऊन जावा असा निर्लज्जपणानं निरोप पण दिला. यात विकास बनसोडेचा काल रात्री उशिरा मृत्यू झाला आहे. आणि इथंही सैराटच्या स्टोरीला अगदी पॅरलल अशीच घटना ही म्हणावी लागेल. या प्रकरणी कडा पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा नोंद करण्यात आला असून निरादम बाबा ट्रक मालक बाबासाहेब क्षीरसागर याला पोलिसांनी बेड्या ठोकल्या आहेत. हे असं का घडतं? दोन युवक आणि युवतीत प्रेम जुळतं, ते समाजाला का मान्य होत नाही? हे चोरून करतात म्हणून त्यांचं काही होतं का? या हे याच्याबाबत आता सगळ्यांनी चिंतन करणं गरजेचं आहे. युवक आणि युवतींनीही आपल्या कुटुंबाला याची कल्पना दिली पाहिजे, त्यांना त्यांची समजूत काढण्याचा प्रयत्न केला पाहिजे आणि होकार मिळवून पुढं मग शुभमंगल सावधान करत आपला संसारचा गाडा हाकायला हवा. पण तसं घडत नाही, कारण मुलगी तर फार भेदरली, युवती तर फार भेदरते. कसं घरच्यांना सांगू, ते ऐकतील का नाही, की आपलंच काहीतरी बरं वाईट करतील, ही तिच्या मनात भीती अगदी खोलवर रुजलेली असते. तर तरुण हा जाऊ द्या, का काय होणार आहे, कशाला पालकांना सांगायचं काय, हा अशाही एका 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 अशा विचाराचेही काही तरुण असतात. तर काही तरुण आपण घरच्यांना सांगूनही त्यांनी आपलं ऐकलं नाही, आपल्या प्रेमप्रकरणाला साथ दिली नाही, तर मग पुढं काय, हा प्रश्न त्याच्याही मनात असतो. तसं आता जग पुढारत चाललं आहे, जग बदलतं आहे. युवक युवतीही अगदी खिशात असलेल्या जग मेरे खिसे में जे हे मोबाईल वगैरे आहेत त्यामुळं त्यांना अगदी बारीक सारीक गोष्टीही कळतात. मग त्यांनी आपण जे केलं आहे ते शेवटपर्यंत निभवण्यासाठी काहीतरी मार्ग काढला पाहिजे, हेही तेवढंच नक्की. नाहीतर अशाच घटना पुढं घडत राहतील. असेच <clears throat> Archa आणि परशा एकत्र येतील आणि परशाचा आर्चीच्या कुटुंबियांनी जसा काटा काढला तसेच नव्या कुणी अर्चा असतील त्यांचं कुटुंबीय त्यांचा काटा काढतील. अगदी तसंच पांढरेवाडी आणि आष्टी तालुक्यातील पिंपरीत घडलं आहे. आज तुर्तास एवढंच. धन्यवाद.